जनता जनता की बात, जन्ता की साथ, नंदुरबार लोकसभा मतदारसंघात महाआघाडीचे उमेदवार काँग्रेसचे गोवाल पाडवी हे तब्बल एक लाख बहात्तर हजार मतांनी विजयी झाले असून काँग्रेसकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई होती या जनशक्तीचा विजय झाला असून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत देशात देखील महाविकास आघाडीचे सत्ता येईल जनतेला दिलेलं आश्वासन पूर्ण करू व जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आमचे प्रयत्न राहतील या निवडणुकीत आम्हाला साथ देणाऱ्या सर्व मित्र पक्षांचे आम्ही आभार मानतो असे काँग्रेसचे विजय उमेदवार गोवाल पाडवी यांनी सांगितले दादा आपला विजय झालेला आहे आपली बुल झाली आहे सगळे धुळे आपली पहिली प्रतिक्रिया सांगा खर तर घनशक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जन आज जन था विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटत की हेच पॅटर्न पूर्ण देश मध्ये चालणार आणि इंडिया अलायन्स सरकार येणार असं मला खात्री आहे भरपूरची सुरत निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचं म्हणणार बघितला तो लीडचा मार्जिन बघितल्यानंतर तुम्ही सर्वच तालुक्यात आघाडी घेतलेली आहे जनतेने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं बोललं जात होतं काय काय सांगायला खर तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक नी हातात घेतली होती सुरुवातीपासून सांगत होतो उमेदवार असतो पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला खात्री दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस जो झाले होते ते जागृत झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या बाले किल्ला राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काय बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसला पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेत दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषदने दिसेल मला काय आव्हान आहे तुम्ही निवडलं आवाहन काय तुमच्याकडे काय काम तुम आहे तुमच्याकडं आता ऍक्शन प्लॅन बनवा लागेल पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळून देणं हेच महत्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहे असे मी मागच्या वेळेस सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेस सांगितलं आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे बुराईचाही मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं ह्याला सॉल्व्ह करता येईल प्रयत्न करू असं मला विजयामध्ये चंद्रकांत वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाच काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे, जुळत गेले निश्चितपणे सर्वांची मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे कोणत्या मित्र पक्षांच्या महाविकास आघाडीचेही होत संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा राहिला महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्या सोबत आपल्यासोबत काही विखुरलेले होते तर या सगळ्या विजयाबद्दल काय तुम्ही आज विजय झालाय तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्या सोबत होते सुरुवातीपासून पा, होते आणि शेवटपर्यंत राहणार असं मला निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचे काही मोठे नेते काँग्रेसला सोडून गेलेले त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन करणार आहात आव्हान आम्ही कोणी करणार नाही जे येतील त्याच्याबद्दल बघितलं जाईल पण पन निश्चितपणे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने निवडणूक राहणार आहे असं मला खात्री वाटते